तर तुम्ही पण एकदम सोप्या पद्धतीने म्हणजे बनवली आहे भाजी, पण चवीला खूप छान लागते. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की भाजी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कशी झाली आहे भाजी. नमस्कार ताईंनो, मी नीलम पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता उन्हाळा चालू झाला आहे, तर झाड बघा पूर्ण म्हणजे खिडकीतून इथं किचनच्या खिडकीतून ते झाड दिसतं, तिथं अंगणवाडी आहे, तर एकदम हिरवळल्यासारखं होतं. पण आता ऊन थोडं पडायला लागलं तरी झाडाने म्हणजे एकदम सुक सुकल्यासारखं वाटते, अजिबात असं फ्रेश वाटत नाही. तर आता मी आज बनवणार आहे चाकवताची भाजी आणि आता संध्याकाळची वेळ झाली तर मस्तपैकी चहा ठेवलाय गॅसवरती, एकटीसाठीच ठेवलाय चहा, कारण मी मुलींना वगैरे चहा देत नाही. तर म्हटलं आज व्हिडिओ करा, खूप दिवसातनं व्हिडिओ करते. तर व्हिडिओ न येण्याचं कारण एकच आहे की मोबाईल पकडायला कोण नसतं, त्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकत नाही. तर ठीक आहे, थोड्या दिवसातच मी आता म्हणजे स्टँड घेणार आहे. तर आणि इथे बघा मंडई बसली होती खाली, तर चाकवताची भाजी आलेली. तर म्हटलं आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मी पालकाची भाजी दाखवली होती, तर म्हटलं आज चाकवताची भाजी फ्रेश अशी आणली, तर त्याचा आपण म्हणजे रेसिपी बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ सेव शेवटपर्यंत बघा. तुम्हालाही भाजी येत असेल, असं नाही की बाबा तुम्हाला येत नाही, पण जी मी करते ना ज्या पद्धतीने, ती पद्धत मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता कढई घेतली आणि कढईत आता मी टाकणार आहे मीठ. भाजी चिरून ना आपण मिठाच्या पाण्यात टाकायची. म्हणजे हल्ली आता कसं भाज्या अशा म्हणजे औषधाचेच प्रत्येक सगळं औषधाचंच आहे ना बाजारात, तर मिठाच्या पाण्यात धुवून घेतलं ना तर बरं पडतं. तर आता मी अशा पद्धतीने पूर्ण भाजी निवडून घेणार आहे. थोडेसे असे देठ पण ठेवायचे, म्हणजे काय होतं चवीला पण छान लागते भाजी आणि एकदम असा पाला पाला पण होत नाही. तर त्यासाठी घेतलाय लसूण आणि मिरच्या घेतल्यात. मिरच्या जास्त तिखट नाहीत ह्या, त्यामुळे मी थोड्याशा जास्त घेतलेत आणि आपल्याला कच्चे शेंगदाणे लागणार आहेत. तर अशा पद्धतीने मी पूर्ण आता भाजी निवडून घेते आणि चहा पण मस्तपैकी झालाय. तर आता मी चहा पण पिऊन घेते तोपर्यंत. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणेच मी अशी पूर्ण भाजी निवडून घेतली बघा, जरा जरा देठ पण ठेवलेत आणि पेंडी भरपूर मोठी दिसत होती, पण त्यात भरपूर अशी खराब निघली भाजी. तर इथे मिरच्यांचे देठ पण काढून घेतलेत, अजून लसूण सोलायचं बाकी आहे, पण म्हटलं आधी भाजी शिजायला टाकावी, तोपर्यंत आपल्या नंतर लसूण सोलून हे. तर भाजी आता मी कट करून घेते. तर इथे कढईमध्ये पाणी घे घेतलंय मी, तर त्या पाण्यात आपल्याला चिरून भाजी टाकायची. तर हे दांडे आहेत ना फक्त व्यवस्थित कापायचे, म्हणजे काय होतं दाताखाली दांडे असे लागत नाहीत आणि व्यवस्थित शिजले जाते. बारीक कापायचे दांडे पण सुरुवातीला बारीक चिरले की नंतर मोठे मोठे भाजीला काप दिले तरी ते शिजतात, कारण तो नुसता पाला राहतो ना मागे, त्यामुळे तो पटकन शिजतो. तर अशा पद्धतीने आता पूर्ण भाजी कट करून या मिठाच्या पाण्यात आपल्याला टाकून घ्यायची.
तर इथे बघा, आपण मीठ टाकल्यामुळे ना पूर्ण असं भाजीचं म्हणजे त्या पाण्याचा कलर झालाय आणि पूर्ण माती इथे खाली बसली, मी तुम्हाला दाखवते. तर ही एका पाण्याने धुतलेली भाजी आहे मी, इथे बघू शकता माती भरपूर आहे. अशी काढून घ्यायची भाजी आपल्याला, किंवा चाळणीत काढली ना तरी चालते साईडला. काय काही वेळा आपण काय करतो, फक्त अशी अशी करतो, पाणी ओततो आणि भाजी तशीच राहते, तर भाजीला माती चिकटल्या जाते. तर पुन्हा एकदा मी अजून दोन पाण्याने भाजी धुवून घेणार आहे. तर दोन तीन पाण्याने धुतल्यानंतर मी भाजी अशी कढईत काढून ठेवले. तर ह्यात अजिबात पाणी टाकलेलं नाहीये. तर आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचे आणि थोडंफार जास्त झालं भा पाणी तर काही बिघडत नाही, कारण हे पाणी न टाकून देता ह्याच पाण्याची म्हणजे मी भाजी बनवणार आहे, कारण आपण स्वच्छ धुवून घेतली भाजी. तर एक तांब्या पाणी घातले मी आणि आता आपल्याला शिजत ठेवायची. तर ह्याच्यात काय करायचं आहे, तर बरेच जण काय करतात, तुम्ही हरभऱ्याची डाळ वगैरे पण घालू शकता इथं, पण मी घातली नाही, किंवा शेंगदाणे पण. मी एकदम साध्या साध्या पद्धतीने बनवते, जशी माझी पद्धत आहे ना तशीच मी तुमच्याबरोबर शेअर करते, इथं वेगळं काही करणार नाही. आणि अशीच सगळ्यांना घरात आवडते, त्यामुळे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी बनवत असते भाजी. तर आता आप फुल गॅस केला आहे मी, कारण एक उकळी येईपर्यंत फुल गॅसवरती ठेवायची. काही जण अख्खे शेंगदाणे पण टाकतात, तर तुम्हाला टाकायचे असेल तरी तुम्ही टाकू शकता. तर मी त्या भाजीसाठी एवढ्या मिरच्या काढल्या तिथे आणि पूर्ण देठ काढून घेतले. तर मिरच्या धुवून घेतल्यानंतर ना मधनं कट करून फक्त मिरच्या आणि जिरं मिक्सरला फिरवून घेणार आहे मी. लसूण घालणार नाही, कारण लसूण मी चेचून फोडणीसाठी वापरणार आहे. तर तुमच्या म्हणजे तुम्हाला तिखट जसं हवं तसं तसं तुमच्या पद्धतीने म्हणजे तुमच्या चवीनुसार तुम्ही मिरच्या वापरू शकता. तर छोट्या मिरच्या असल्या कट करायची काही गरज नाही, पण ह्या मिरच्या खूपच मोठ्या आहेत ना, तर पटकन बारीक होतात, म्हणून म्हटलं मधनं एकदा कट करून द्या घ्यावा. तर चला तर मग आता आपली भाजी शिजतीये, तोपर्यंत मी पूर्ण वाटणाची म्हणजे तयारी करून घेते. तर इथे छान अशी आपली भाजी शिजवून घेतली मी आणि झाकण ठेवलं होतं <coughs> एक म्हणजे असं निम्मं झाकण ठेवलं होतं. तर आता भाजी आपली शिजून तयार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचंय. तर ह्यातलं पूर्ण पाणी मी काढून घेते आता. तर पाणी पूर्ण काढल्यानंतर मी इथे बघा आपली भाजी शिजून म्हणजे केवढीशी झाली. तर आता पळीनं ना चांगली अशी मिक्स करायची, म्हणजे हटून घ्यायची म्हटलं तरी चालेल. तर छान असं हे सगळं बारीक करायचं, किंवा जर पळीनं नाही आलं ना तुम्हाला तर एखादं फुलपात्र किंवा तांब्या वगैरे घेतला ना तर छान असं. आणि भाजी पण आपली छान शिजली. असं केल्यावर काय होतं, पाणी एकीकडे आणि भाजी एकीकडे होत नाही, छान अशी मिक्स होते भाजी. तर आता इथं हटताना मी काय करणार आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलाय, कच्चे शेंगदाणे आहेत आणि एकदम जाडसर कूट आहे. तर ह्यात कूट घालून घेणार आहे एक तीन चार चमचे आणि छान असं पुन्हा हे मिक्स करून घेणार आहे असं.
तर अशा पद्धतीने मी पूर्ण भाजी हटून म्हणजे मिक्स करून घेतली, शेंगदाण्याचा आणि भाजीचा एकजीव. आणि इथे बघा ते जे गरम पाणी होतं ना ते मी इथं काढलं होतं, तर हे पाणी आता ह्याच्यात ओतणार आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता सगळं काढून घ्यायचं, कारण ह्याच कढईत मी भाजी फोडणीला टाकणार आहे, तर त्यामुळे पूर्ण ह्यातले भाजी काढून घेते. तर भाजी काढल्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवली आणि इथं एक ग्लास मी ह्या पातेल्यात पाणी गरम केलं होतं, तर ह्या भाजीत मी थोडंसं कढई धुवून घालून घेतले. तर लागलं तर मी पुन्हा घालणार आहे घा-, पाणी. तर अशा पद्धतीने झाली बघा आपली इथं भाजी, म्हणजे हटून घेतल्यानंतर. तर इथे मी मगाशी दाखवलेली मिरची आणि जिरे थोडेसे बारीक करून घेतलेत आणि एक नऊ दहा लसणाच्या पाकळ्या असतील त्या फोडणीसाठी चेचून घेतलेत. मिरची बारीक करताना त्याच्यात मी लसूण घातला नाही. तर कढई आता छान अशी गरम होऊन देऊयात आणि आपण भाजीला मस्त फोडणी देऊया. तर आता आपल्याला कढईत घालायचे तेल, एक दीड चमचा तेल घातले. एकदम सोपी पद्धत आहे आणि चवीला खूप छान लागते. तुम्ही पण एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून बघा भाजी. तर आता आपलं तेल तापले, मी थोडंसं लसूण टाकून बघितलं त्याच्यात. तर आपल्याला टाकायचं पूर्ण आता लसूण सगळा आणि गॅस कमी करायचा आहे. आणि छान तांबूस रंगावरती यायला लागला लसूण की लगेच आपल्याला मिरची टाकायची. तर बरेच जण मिरची म्हणजे हटताना टाकतात भाजीत, पण मी टाक टाकत नाही. तेलात अशी परतली ना कच्चा वास लागत नाही मिरचीला, छान भाजले जाते, त्यामुळे अशीच घालणार आहे. तर त्यातली मी थोडीशी मिरची ठेवली आहे, कारण जरा तिखट वाटते मला, म्हणजे भाजी होईल म्हणून जरा कमी केली मिरची. तर छान अशी आपल्याला ही मिरची आणि लसूण परतून घ्यायचंय. तर इथे मंद गॅसवरती मी लसूण आणि मिरची छान अशी भाजून घेतली आहे. तर आता आपल्याला ही भाजी आपण जे हे केलं ना, हटून घेतली होती शिजवून, ते आपल्याला आता भाजीला फोडणी द्यायची. तर ही एका साईडला अशी मिरची सरकवायची, म्हणजे काय होतं भाजीला छान फोडणी बसते. आणि फुल गॅस करायचा आणि भाजी आपल्याला ह्याच्यात ओतून घ्यायची. तसं चरचरीत आवाज आला म्हणजे छान फोडणी बसली भाजीला आपल्या. आता फक्त आपलं राहिलंय चवीपुरतं ह्याच्यात मीठ टाकायचं आणि छान अशी भाजी आपल्याला एक दहा मिनिटं मंद गॅसवरती होऊन द्यायची. तुम्हाला जरी ते पाणी घालायचं असेल तरी घालू शकता, पण मी इतपतच अशीच बनवणार आहे, जास्त पातळ करणार नाही. तर भातासोबत खूप छान लागते भाजी, तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा. तर आता आपण चवीपुरतं मीठ घालून छान अशी उकळी घेऊन एक दहा मिनिटं कमी गॅसवरती ठेवूयात.
तर एक दोन भाकरी होईपर्यंत मी भाजी गॅसवरती कमी गॅसवरती ठेवली होती. तर इथे बघू शकता तुम्ही, खूप छान झाली भाजी. पाणी एकीकडं आणि भाजी एकीकडं अजिबात झाली नाही. तर तुम्हाला जर इथं जास्त प्रमाणात करायची असेल ना, तर ज्यावेळी मी शेंगदाण्याचा कूट घातला त्यावेळी तुम्ही ज्वारीचं किंवा बाजरीचं थोडंसं पीठ घालायचं, जास्त नाही घालायचं, घातलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने होते भाजी.